नमस्कार मित्रांनो मिशो नावाची जी ई कॉमर्स कंपनी आहे त्यांच्याकडे अतिशय चांगली अशी संधी आलेली आहे फ्रेशरसाठी पन्नास लाखाचं पगार ते देणार आहेत पहिल्या वर्षी आणि जी आपण थोडी माहिती जाणून घेऊया त्याच्या आधी मिशो तुम्हाला माहिती आहे नऊ वर्ष जुनी कंपनी आहे साधारण सात हजार सातशे पंधरा करोडचा त्यांचा रेव्हेन्यू आहे आणि खूप चांगलं काम करतात त्यांची जी वेबसाईट त्यांची जी लिंक्डइनवरची पोस्ट आहे मिशो याच्यामध्ये कॉलिंग ऑल अस्पायरिंग डेटा सायंटिस्ट फ्रॉम द क्लास ऑफ टू थाउजंड ट्वेंटी दोन हजार पंचवीस जो क्लास आहे इंजिनिअरिंगचा त्याच्या दोन त्याच्या त्यांना त्यांनी बोलवलेला आहे पन्नास हजार रुपये सीटीसी कॉम्पेंसेशन लोकेशन बेंगलूर डेट ऑफ जॉर्नी इमिजिएट एक्सटेंडेड कॅम्पस हायरिंग फॉर द टू टू ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह बॅच ही पॉझिटिवनी आपल्या समोर ठेवलेली आहे त्याच्यामध्ये डेटा सायंटिस्ट वन नावाचा रोल आहे पन्नास लाखाचा सीटीसी आहे स्टुडंट फ्रॉम टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह बॅच बीटेक इंटिग्रेटेड एमटेक एमटेक इन कंप्युटर सायन्स इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सर्क्युट रिलेटेड स्ट्रीम्स चालतील आणि त्यांनी लिंक पण दिलेल्या आहेत अप्पलिकेशन क्लोज ऑन इलेव्हन ऑफ मे अकरा मे पर्यंत आपण अप्लाय करू शकतो जेव्हा आपण जॉब डिस्क्रिप्शनवर लिंक क्लिक करतो तेव्हा आपण तेव्हा आपण इकडे येतो जॉब डिस्क्रिप्शनच्या या पेजवर जॉब डिस्क्रिप्शन आहे डेटा सायंटिस्ट रो लोकेशन बँगलोर मोड ऑफ वर्किंग ऑन साईट पाच पाचही दिवस डेट ऑफ जॉइनिंग इमिजिएट त्याने थोडी मिशोची माहिती दिली आहे तुम्हाला माहिती नसेल मिशो म्हणजे मेरी शॉप हे मला पहिल्यांदा कळालं तर त्यानंतर ह्याच्यामध्ये हे खूप अशी चांगल्या पद्धतीने लिहिले मिशो जर तुम्ही अडव्हेंचर असाल तर त्यांच्या मध्ये काम करण्याचं तुम्हाला बोलत येते असं त्यांना म्हणायचंय अबाउट द रोल या रोल करायचं यू डोंट यू जस्ट यू वोंट जस्ट क्रंच नंबर तुम्हाला फक्त नंबर क्रंचिंग करायचं नाहीये तर तुम्हाला डिझाईन सोल्युशन्स बिल्ड्स स्केलेबल मॉडेल्स अँड पुश बाउंड्रीज म्हणजे काय डेव्हलप अडव्हान्स एम एल टू टूव्ह प्लॅटफॉर्म इंटेलिजन्स बिल्ड रिकमेंडर सिस्टम्स अँड बिहेवियर स्मार्ट प्रोडक्ट लिस्टिंग्स प्रोडक्ट डिमांडिड प्रिवेट फ्रॉड यूजिंग रिट डाप्टिडेक वॉट यूल नीडे तुम क्वालिफिकेशन पाइलबिलिटी दिन हजार पच्चीस इंटीग्रेटेड एमटेक प्रोग्राम्स करता है स्पेशालाइजेशन कंप्यूटर साइंस इन्फॉर्मेशन टेक्नोलॉजी सर्क्यूट रिलेड स्ट्रीम्स त्याचबरोबर ज्यांचे स्ट्रॉंग फंडामेंटल्स आहेत एम एल डी एल कम्प्युटरविजन सॅटिस्टिक्स मध्ये प्रोफेशियन्सी आहे पायथन एसीएल पायटॉर्च टेन्सर फ्लो एक्सेट्रा मध्ये सॉलिड्राफ्ट ग्राफ त्यांचे असले पाहिजे हायपोथिस टेस्टिंग अँड इव्हॅल्युएशन स्ट्रॉंग अनालिटिकल माइंडसेट टू एबिलिटी टू डिरायव्ह इन्साइट फ्रॉम मेसी डेटा हा ऍक्च्युअली डेटा सायंटिस्ट चा सगळ्यात महत्वाचं काम असतं त्यानंतर सीटीसी सगळ्यात हायलाइट जी आहे या ऑफरची पन्नास हजार पन्नास लाख सीटीसी फिक्स सॅलरी बावीस लाख जॉईनिंग बोनस तीन लाख रिटेन्शन बोनस तीन लाख आणि मिळणार आहेत अतिशय चांगला हा पॅकेज आहे असं म्हणता येईल अदर पर्स फ्लेक्सिबल वर्क वर्क आर्ट्स हेल्दी वर्क लाईफ बॅलेन्स रेग्युलर टीम आउटिंग टू वर्क विथ डायवर्स अँड टॅलेंटेड टीम एक्सपोजर टू डिफरंट वर्टिकल्स अँड चान्स टू मेक अ सिग्निफिकंट इम्पॅक्ट दिस इज नस्ट जॉब इट्स अ चाकेल अँड ग्रो अलँग साइड वन ऑफ द इंडिया भारताचं अमेझॉन व्हायचा असं दिसतं एकंदरीत तर हे झालं रोल आपण जेव्हा अप्लाय कसा करायचा अप्लाय नाव अप्लायची लिंक जेव्हा क्लिक करतो तेव्हा आपण इकडे येतो मिशो एक्सटेंडे डेटा सायंटिस्ट कॅम्पस हायरिंग मे दोन हजार पंचवीस अबाउट द रोल आपण पाहिलं डेटा सायंटिस्ट वन सी टी सी पन्नास लाख ॉय पण हे ऑलरेडी पाहिलेलं आहे पोर्फोलिओल शॉर्ट लिस्टेड बी कॉन्टॅक्ट वाय ईमेल फॉर नेक्स्ट स्टेप्स इंटरव्यू राऊंड्स जे आहेत पहिला राऊंड हा स्क्रीनिंग असेल दुसरा राऊंड हा टेक्निकल इंटरव्यू तिसरा राउंड टेक्निकल इंटरव्यू सेकंड आणि चौथा राऊंड हा हायरिंग मॅनेजर राऊंड असेल त्याच्यामध्ये ईमेल जो आहे तुम्हाला तो अतिशय महत्वाचा आहे डेटा सायंटिस्ट या रोलसाठी अप्लाय करण्यासाठी जेव्हा आपण इकडे क्लिक करतो तेव्हा जेव्हा आपण क्लिक करतो त्यानंतर आपण नेक्स्ट नेक्स पेज ला जाऊ शकतो नेक्स्ट पेज मध्ये तुम्हाला पर्सनल इन्फॉर्मेशन द्यायची आहे नेम जेंडर ईमेल आय वगैरे त्याच्यानंतर त्यानंतर बाकीचे तुम्हाला डिटेल्स भराव लागतील कारण मी हा फॉर्म भरत नाहीये कारण त्यामध्ये माझे डिटेल्स जातील तिकडे अन्यसर्गी तर अशा प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकता मिशोच्या या अमेझिंग अशा डेटा एक्सटेंडे पन्नास लाख साठी देणारी मी पहिली पहिली जी ऑपॉर्च्युनिटी पाहतोय फ्रँकली स्पीकिंग तर मिशो मध्ये काम करण्यासाठी आणि ई कॉमर्स भारताचं जे त्यांचं म्हणणं जे आहे आपल्याला एक भारताचं अमेझॉन तयार करायचं आहे किंवा भारतामधून अमेझॉन तयार करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला जर हातभार लावता आला त्याचबरोबर स्वतःची प्रगती साधता आली तर वेल अँड गुड तर या संधीचा अवश्य फायदा या दोन्ही लिंक मी तुमच्यावर शेअर करतोय आणि जाताना शेवटी युट्यूब चॅनलवर ज्या चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा कॉमेंट करा शेअर करा सब्सक्राइब करा कारण जेवढे आपण सबस्क्राईब करू लाईक करू कॉमेंट करून शेअर करू तो पण तेवढ्या प्रमाणावर युट्यूब पण आपल्या व्हिडिओला प्रमोट करतो आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकर लवकर पोहचू शकू अशा ज्या संधी आहेत त्या वारंवार येत नाही त्याचा अवश्य फायदा घ्या आणि अकरा मेच्या आधी इथे जाऊन तुम्ही फॉर्म फिल करून या संधीचा अवश्य लाभ घ्या थँक्यू व्हेरी मच